नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण सध्या बघत आहोत महाराष्ट्रामध्ये सगळीकडं पावसाचं वातावरण आहे, ढगाळ आहे आणि पाऊस सुद्धा पडत आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच शेतकरी बंधूंची कांद्याची लागवड चालू आहे. काही जणांची एक 10 दिवसाची, 20 दिवसाची, 30 दिवसाची अशी लागवड झालेली आहे. आणि मग ह्या पिरियडमध्ये जर पाऊस पडला, आपल्या कांदा समजा एक महिन्याच्या आतला असला आणि त्या पिरियडमध्ये पाऊस पडल्याच्या नंतर आपल्या कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या रोगाचा प्रादुर्भाव होत असतो आणि त्याच्यामुळं कांदा लागवडीचे रोपं सुद्धा आपले बरीच हानी होते. तर त्यातला प्रथमतः आपण जर बघू तुम्हाला दाखवतो तर महत्त्वाचं म्हणजे पीळ पडणे हा एक रोग ह्या कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसतो हा. आणि ह्या पीळ पडल्याला आपण इथं बघू शकतात की ह्याच्यामध्ये कांद्याला कसे पीळ पडलेले आहेत. आणि त्याचबरोबर कांद्यामध्ये दुसरा एक रोग म्हणजे महत्त्वाचे जे आहेत त्याच्यामध्ये मर रोग एक आपल्याकडे कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात येतात. आणि इथं बघू शकतात आपण, इथं कांदे आपल्याला मेलेले दिसतात, त्याचं म्हणजे जी गाठ आहे ती पूर्ण सडून गेलेली आणि ते गाठीबरोबर त्याच्या मुळा सुद्धा पूर्ण सडून गेलेले आहेत. आणि मग ह्याच्यामुळं ह्या कांद्यामध्ये अशी मर झाली की आपल्याला बऱ्याच वेळेस इथं आता ह्या जे दिसन तुम्हाला पूर्ण कांद्याची हे झाले आणि हे जवळपास 8 ते 10 दिवस झाले कांदा लागवड झालेली आहे. मग ह्या अशा पद्धतीने जर आपल्या कांद्याच्या रोपामध्ये मर होणे, मग शेतकऱ्याप्रशी प्रश्न पडतो की पहिल्यांदा उपाययोजना काय करायच्या त्याच्यात. तर प्रथमतः ह्याच्यात उपाययोजना आपल्याला जर बघितली तर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पहिल्यांदा शेतात पाणी साठलेला एक निचारा झाला पाहिजे व्यवस्थित आणि पाण्यात साठवून निचारा होऊन आपल्याला ह्याच्यामध्ये जैविक व्यवस्थापन केलं पाहिजे. तर जैविक व्यवस्थापनामध्ये ट्रायकोडर्माची ही जी जैविक बुरशी आहे आपण पाहू शकतात, ही जैविक बुरशी ट्रायकोडर्माची. तर ट्रायकोडर्माची जैविक बुरशी आपल्याला 2 लिटर प्रति एकरी, त्याचबरोबर सुडोमोनस सुद्धा आपल्याला 2 लिटर प्रति एकरी 200 लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला हे जर कांद्याला जर आळवणीमध्ये दिलं तर आपल्याला कांद्याची मर, मूळकोच, त्याचबरोबर जे पीळ पडणे आहे हे तिन्ही रोग आपल्याला ह्याच्यामुळं व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करता येणार आणि त्याच्यामुळं आपल्याला कांद्याचं सुद्धा व्यवस्थितरित्या. आणि ह्याचा उपाययोजना हा आपल्याला साधारणपणे एक 7 दिवसाच्या अंतराने 2 ते 3 वेळेस ह्याचा करणं गरजेचं आहे. कारण की सध्या जमिनीमध्ये आपल्याकडं म्हणजे चांगल्या पद्धतीचे ओल आहे आणि त्या ओलीमध्ये जर हे ट्रायकोडर्मा सुडोमोनस आपण जर प्रति एकरी 2 लिटर दिलं तर आपल्याला ह्याचा चांगला फायदा होईल. जास्त काही जैविक करतात, काही रासायनिक. तर रासायनिकमध्ये आपल्याला महत्त्वाचं आणि त्याच्या अगोदर उपाययोजना म्हणजे आपल्या कांद्याच्या लागवडीमध्ये रोपांमध्ये वाफ्यामध्ये पाणी साठलं नाही पाहिजे, ही आपल्याला प्रथमतः काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या कांद्याच्या रोपांना आळवणी करणं गरजेचं आहे. मग ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कार्बेंडेजिम प्लस मँकोजेब ही जी संयुक्त बुरशीनाशक आहे ह्याची आपल्याला ह्या रोप लागवड झाल्याच्या नंतर एक 15व्या दिवसाच्या आसपास किंवा 10 दिवसाच्या आसपास फवारणी झाली पाहिजे. आणि या फवारणीमध्ये हे कार्बेंडेजिम प्लस मँकोजेब 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी, त्याचबरोबर आपण ह्या रोपांना रोप प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं आहे. आणि रोप प्रक्रिया करून मध्ये रोपामध्ये आपल्याला कार्बनडायझिम पावडर जी आहे 10 लिटर पाण्यात 10 ग्रॅम चं द्रावण तयार करून त्याच्यात रोप बुडूनच लावणं गरजेचं आहे. ह्याच्यानंतर रोप लागवड झाल्याच्या नंतर आपल्या रोपामध्ये कार्बनडायझिम 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्याने आपल्याला ह्याची आळवणी एक 7 दिवसाच्या अंतराने 2 वेळेस करणं गरजेचं आहे. किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी ह्याची सुद्धा आळवणी करणं गरजेचं आहे. हे फवारणीमध्ये वापरू नये रोपामध्ये. तर अशा पद्धतीने जर आपण ह्याला जर रासायनिक उपाययोजना केले तर आपल्याला कांद्याचं व्यवस्थितरित्या रोपांचं मर, रोपामध्ये येणारी मूळकूज, खोडकूज आणि त्याचबरोबर पीळ पडणे हा रोग आपल्याला आटोक्यात आणता येते. धन्यवाद.